नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी गरजू महिलांना शिलाई मशीन देऊन केली जयंती साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अग्रणी भूमिका बजावत आपल्या साहित्यातून शेतकरी, शेतमजूर, श्रमिकांच्या वेदना प्रभावीपणे मांडल्या आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध सातत्याने आवाज उठवत बहुजनांच्या हक्कासाठी आयुष्यभर लढा देणारे थोर साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त दिनांक एक ऑगस्ट रोजी परभणी सोशल मीडिया व वृत्तपत्र छायाचित्रकार संघटनेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्या परिसरात गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुण्याच्या हस्ते उपस्थित गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे राज्य संघटक D N Dabade, engineer R D Magar, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष विष्णू वैरागड, डॉक्टर गोविंद कामटे, शिवसेना तालुका प्रमुख प्रभाकर कदम, कमल किशोर अग्रवाल, रिपाईचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, माजी नगरसेवक मुजाहिद मेमन, वंचित युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, शहर वाहतूक शाखेचे अविनाश बनाटे, पोलीस शहर वाहतूक शाखेचे सेवानिवृत्त मकसूद पठाण, नजीर खान, अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष विश्वनाथ गवारे, सामाजिक कार्यकर्त्या शेषाबाई सावंत, डॉक्टर आत्माराम पुरी, डॉक्टर सुनील जाधव, भगवान कांबळे, अरुण गायकवाड, राजाभाऊ येटेवाड, भाजपचे संजय रिजवानी, राहुल शिवभगत, स्वच्छता दूत कावळे मामा, बंडू मेहत्रे, सय्यद अकबर अली, शाहीर दासराव पुंडगे, नामदेव लहाडे, शिवाजी सुगंधे, शिवा शेळके, शहाबुद्दीन शेख, गजानन आंबोरे, रवी साबळे, सरफराज शेख, नंदू मामा, नितीन गोगलगावकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत होती. तर कार्यक्रम यशस्वीसाठी जयंती कमिटीचे दिलीप बनकर, हरिभाऊ सुतारे, राहुल धबाले, रवी मानवतकर, सय्यद खिजर, बालाजी कांबळे, शैलेश डहाळे, प्रमोद आंबोरे, रियाज कुरेशी, संजय घनसावंत, नजीब सिद्दीकी, विश्वंभर खरात, राहुल व्यवहार, धनंजय धबाले, माबूद खान, गजानन साबळे, राज मानवतकर, शेख अझहर, उमेश अग्रवाल आदींनी परिश्रम घेतले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.